देशाच्या राजकारणातील एकेकाळचे मोठे नाव असलेले स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पश्चात भाजपने त्यांच्या दोन्ही कन्यांचे राजकीय पुनर्वसन केले होते. प्रीतम मुंडे यांना खासदारकी व पंकजा यांना आमदारकी. पुढे पंकजांना मंत्रीपदही मिळाले, परंतु काही घोटाळ्यांच्या आरोपाखाली त्यांना पाय उतार व्हावे लागले होते. त्यानंतर आजपर्यंत त्यांच्यासाठी राजकारणात केवळ प्रतीक्षाच होती. मात्र लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीत त्यांना भाजपने खासदारकीची उमेदवारी दिली आहे. उमेदवारी जाहीर होताच मुंबईवरून आपला मतदारसंघ बीडकडे जाताना जागोजागी त्यांच्या कार्यकर्ते व स्नेहींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर येथेही भाजपचे स्वर्गीय माजी आमदार बाबुराव पाचरणे यांच्या कुटुंबियांना त्यांनी भेट दिली. यावेळी राहुल बाबुराव पाचरणे व त्यांच्या मातोश्री मालती पाचरणे तसेच पाचरणे कुटुंबीय व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. या भेटीचे रूपांतर छोट्या सभेत झाले. यावेळी बोलताना त्यांनी स्वर्गीय माजी आमदार बाबुराव पाचरणे यांच्या स्मृतींना उजाळा देताना आमदार पाचरणे यांचे त्यांच्या वडिलांशी असणाऱ्या घनिष्ठ मैत्री संबंधाच्या अनेक आठवणी सांगितल्या. या सांगत असतानाच ते दोघेही आता या जगात नसल्याने बोलताना त्यांना गहिवरून आले होते आणि ऐकणाऱ्यांचेही डोळे पाणावलेले होते. यावेळी पंकजा मुंडे म्हणाल्या की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी पाचरणे साहेबांना विकास कामांसाठी निधीला कमतरता पडू दिली नव्हती. मी देखील मंत्री असताना पाचरणे साहेबांना विकास कामांसाठी भरघोस निधी दिला. पुढे भविष्यातही मी पाचरणे साहेबांना, त्यांच्या कुटुंबाला व त्यांच्या कार्यकर्त्यांना कधीही विसरणार नाही. पंकजा मुंडेंच्या शिरूरच्या याच भेटीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, ज्यावेळेस साहेबांनी 2004ची निवडणूक साहेबांनी आमदार म्हणून निवड झाली, त्यावेळेस मुंडे साहेबांचा आशीर्वाद साहेबांना भारतीय जनता पार्टीच्या स्वरूपात प्राप्त झाला आणि 2004ला आमच्या शिरूरकरांचं स्वप्न साकार झालं आणि आमचे वडील जे आज आपल्यामध्ये नाहीयेत, पण त्यांनी 2004 मध्ये विधानसभेच्या शिरूरकरांची जी इच्छा होती की दोनदा पराभूत झाल्याच्या नंतर तिसऱ्यांदा कसं आमदार व्हावं आणि ती उपाधी साहेबांच्या नंतर संघर्ष योद्धा म्हणून साहेबांनी साकार केली. साहेबांना 2004लाही मुंडे साहेबांमुळेच संधी भेटली. पवारांनी जी मागणी ठेवली की एक दिवस तुमच्या वेळेनुसार आम्हाला वेळ द्या, शक्तीस्थळावरती आपण ज्यावेळेस येताल त्यावेळेस एवढी मोठी सभा साहेबांच्या स्मारकावरती आम्ही करून दाखवू, हा शब्द तुम्हाला देतो.
गळ्याची एक शस्त्रक्रिया झाल्यामुळे त्या काळात मी त्यांना येऊ शकले नाही. मी परिवाराशी बोलले होते आणि या सगळ्या राजकीय जीवनाच्या मुंडे साहेबांच्या प्रवासामध्ये त्यांच्या सगळ्यात लाडकं कोणी होतं तर ते बाबुरावजी पाचरणे साहेब होते.
माझ्याच घरी त्यांची बैठक झाली होती 2014च्या वेळी आणि त्यांनी मला सांगितलं होतं की मला माझ्या मित्राला, माझ्या अत्यंत जीवलग मित्राला विधानसभेमध्ये न्यायचं आहे. आणि मुंडे साहेब अचानक गेले आणि त्यानंतर कोर कमिटीमध्ये मी होते, तर बाबुरावजी पाचरणे साहेबांचं तिकीट फायनल करताना त्या बैठकीत मी होते. दोन्ही तिकिटाच्या वेळी मला हा पूर्ण त्याचा अभिमान, त्यांच्या प्रचाराच्या सभा देखील मी कधीही काहीही गर्दी असेल, गोंधळ असेल तरी मी त्या सभांना कधीही नाकारलं नाही, ते जरूर आली. बाबुरावजी पाचरणे साहेब माझ्याकडे कुठलंही पत्र किंवा कागद घेऊन कधी आले मी त्याच्यावर सही केली नाही असं झालं नाही. कधीही माझ्या मंत्रालयातून त्यांनी कुठलंही सामान्य माणसाचं काम आणलं तर ते काम संपूर्णतः सही करून मार्गी लावूनच मी दिलेलं आहे. मला वाटतं मतदारसंघामध्ये 1,500-2,000 कोटीचे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते माझा चहा पाजून मी केलेले आहेत. तर हे काम पूर्ण राज्यामध्ये 30,000 किलोमीटरचे मी रस्ते केले. आज त्यांच्या परिवाराचं दुःख मी समजू शकणार नाही तर कोण समजू शकेल. माझ्या जीवनामध्ये ही घटना अत्यंत अकाली आणि अत्यंत पूर्वी घडलेली आहे. अशा वेळी कधी कधी शरीराने आपल्याला पोचता नाही आलं तरी एक मनाने विश्वास असतो की हा परिवार आपल्या सोबत आहे. आज त्यांच्या सुपुत्रांच्या पाठीमागे जसे मुंडे साहेब बाबुरावजी पाचरणे बरोबर होते तशीच मी उभी राहीन हा शब्द सर्वांच्या साक्षीने मी इथे देते. मी खरं तर माझ्या जिल्ह्यात चालले होते. कार्यक्रम असा होता की नुसती भेट द्यायची आणि भेटीचं रूपांतर भव्य स्वागतात झालं आणि स्वागताचं रूपांतर सभेत झालं. जिथे भेट असते तिथं स्वागत होतं, स्वागत असतं तिथं सभा होते, सभा असते तिथं महासभा होते. हाच आहे मुंडे पॅटर्न. असेल तर मी 8:15ला पोचते, पण रात्रीचा कार्यक्रम 10ला असेल तर मी 2-2:30 वाजताच पोचते रात्रीच्या. हाही आहे मुंडे पॅटर्न. लोकांचं मन राखायचं असतं, लोकांना नाही म्हणायचं नसतं आणि म्हणून मी सगळ्यांना हो म्हणते. मला काही राग काढायचा असेल किंवा बडबड करायची असेल तर ड्रायव्हर आणि PA जवळ करते, गाडीतून उतरताना स्माईल घेऊनच उतरते. हाही आहे मुंडे पॅटर्न. आज मी माझ्या मतदारसंघात चालले, लोकांनी मला उमेदवारीच्या शुभेच्छा एवढ्या दिल्या, मला असं वाटलं हे लोकांनी इथं आज मतदान घेतलं तर माझी तर सीट लागलीच. बीड जिल्ह्यामध्ये आता कोण उमेदवार येणार वगैरे या चर्चा झाल्या. बरेच लोकांनी सांगितलं आम्ही करू, आम्ही करू, आम्ही करू, पण ते पक्षातले, त्यांच्याच पक्षातले लोक इकडे गेले आता माझ्या विरोधात. मी म्हणलं आता कोण करणार आहे? कोणी मला पत्रकारांनी विचारलं तुमच्या निवडणुकीचा अमुक पालक आहे, तमुक पालक आहे. म्हणलं नाही, माझ्या निवडणुकीचं पालक जनताच आहे, जनताच मला न्याय देणार आहे. मी राजकारणात काम करत असताना बीड जिल्ह्याच्या वेशी ओलांडल्यानंतर पाहिलंय, पश्चिम महाराष्ट्रात पाहिलंय मुंडे साहेबांवर किती प्रेम केलंय. कोणती जात कोणती धर्म असं काही नाहीये, सर्व जाती धर्माचे लोक मुंडे साहेबांवर प्रेम करतात. आज बातम्या यायल्यात बीड जिल्ह्यातून की पंकजाताईंना धक्का, पंकजाताईंना धोका, अमुक जातीचा प्रचार वगैरे. मला उमेदवार कोणत्या जातीचा वाटत नाही, उमेदवार मातीचा असला पाहिजे.
उमेदवार त्या मातीच्या कष्ट उचलणारा उमेदवार असला पाहिजे. आणि म्हणून मी आज जेव्हा इकडे येते तर माझं मन प्रफुल्लित होतं, कारण इथे ते बंधन नाही, इथे त्या भिंती नाही, इथे ते कोणी जातीचं कोणत्या धर्माचं हे पथ्य नाही. पण जेव्हा आमच्या निवडणुका होतात तेव्हा मीडियामध्ये असंच दाखवलं जातं. पण बीड जिल्ह्याची जनता पण फार हुशार आहे. 45 वर्ष एका माणसाला सांभाळलेलं आहे, सत्तेच्या विरोधात जन्म घातलेला आहे, ज्यांनी देशापर्यंत काम केलेलं आहे. आणि त्यामुळे मला पण विश्वास आहे की तुमच्यासारख्या लोकांचे प्रेम, तुम्ही मतं नाही करू शकत मला, पण मतांचा तुम्हाला जरी करता नाही आले तर आशीर्वादाला कुठली आचारसंहिता नाही, शुभेच्छांना कुठल्याही जिल्ह्याच्या वेशीचं बंधन नाही. या राज्यभरातून सगळ्या जातीच्या सगळ्या धर्माच्या लोकांचे आशीर्वाद माझ्या बीड जिल्ह्याच्या वेशीमध्ये पोचतील तेव्हा माझा विजय रथ कोणीही रोखू शकत नाही. त्याच्यामुळे मी तुम्हा सर्वांचे आशीर्वाद घेऊन जात आहे. पाचरणे परिवाराच्या दुःखात मी सहभागी आहे, त्यांच्याबरोबर सदैव मी खंबीरपणे उभी राहीन हा शब्द सुद्धा माझा आहे. पुढच्या वेळी येऊन मी स्मारकाला भेट देईन. आज आमच्या पाचरणे ताईंना भेट देणं आवश्यक होतं म्हणून मी घरी इकडे येण्याचं पसंत केलं. पुढच्या वेळी आपण मोठा भव्य कार्यक्रम बाबुरावजी पाचरणे यांच्या शक्तीस्थळावर घेऊ असा मी तुम्हा सर्वांना शब्द देते. ती छत्रपती शिवरायांची सुंदर बसलेली मूर्ती, इतकी देखणी मूर्ती आहे, इतकी सुबक मूर्ती आहे की त्या मूर्तीला जशी बसलेत ना छत्रपती, ते असे मुत्सदी मुद्रेत आणि रिलॅक्स बसलेले आहेत आणि असे बसलेत आणि ते विचार करतायत. किती सुंदर आहे हे छत्रपतींची ही मुद्रा, छत्रपतींचं हे रूप किती मोठी प्रेरणा आपल्याला देऊन जातं. त्यामुळे छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये जातीपातीला थारा नाही, धर्म जातीच्या भेदाला थारा नाही, याचा मला पूर्ण विश्वास आहे. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन मी तुमची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.